gaun khanij वाहतूक नियम धाब्यावर बसवून गौण खनिजाची बेकायदेशीररित्या वाहतूक करणारे 5 ट्रक tahasildar minal kalskar यांनी पकडले आहेत. ट्रक मालकांना सुमारे 5 लाखाचा दंड ठोठावण्यात आला आहे. पाहुयात ही बातमी. दिनांक 8 रोजी महाबळेश्वरच्या tahasildar या वाई येथे शासकीय बैठकीसाठी गेल्या होत्या. तेथून रात्री परत येत असताना त्यांना खबर मिळाली की चिपळूण येथून 9 ट्रक जांभा दगड भरून ते महाबळेश्वर मार्गे पुढे जाणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे एक लिपिक, एक शिपाई असे 2 कर्मचारी घेऊन tahasildar minal kalskar यांनी मध्यरात्री 12 वाजता महाड नाका येथे पोलिसांच्या मदतीने सापळा लावला. 1:30 वाजण्याच्या सुमारास एकामागून एक ट्रक येऊ लागले. अर्ध्या तासात 5 ट्रक आले, तसे ते पकडण्यात आले. ही खबर घाटात असलेल्या अन्य 4 ट्रक चालकांना मिळाली. त्यांनी ते ट्रक घाटात एका धाब्यावर थांबवले. पकडलेले 5 ट्रक tahasildar कार्यालयाच्या आवारात लावण्यात आले आहेत. गौण खनिजाची वाहतूक सूर्योदय ते सूर्यास्त याच वेळेत करायची असते, याबाबत नियमावली आहे, परंतु ती डावलून गौण खनिजाची वाहतूक केल्याप्रकरणी ही कारवाई करून 5,65,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. या कारवाईत MH 11 BK 1661 यातून गणेश भिलारे राहणार अवकाळी, जांभा दगड 2 ब्रास, MH 08 DW 9567 Yogesh Salunke राहणार वाई, जांभा दगड 2 ब्रास, MH 11 AL 4825 Vijay Kasude राहणार तापोळा, जांभा दगड 3 ब्रास, MH 11 BL 6861 Asif Sharwan राहणार तापोळा, जांभा दगड 3 ब्रास, MH 14 CW 1241 Vilas More राहणार माचुतर, जांभा दगड 2 ब्रास ही वाहने जप्त करण्यात आली. विलास मोरे, योगेश साळुंके, गणेश भिलारे यांना 1,10,800 रुपये तर विजय कासुर्डे यांना 2 ट्रक व आसिफ शारवान यांना 1 असा प्रत्येकी 1,16,200 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे.
नमस्कार, माझं नाव minal kalskar, tahasildar महाबळेश्वर. दिनांक 8/1/19 रोजी रात्री 10 वाजता साधारण मला ही न्यूज मिळाली की चिपळूण आणि दापोलीमधून काही ट्रक आपल्याकडे महाबळेश्वर तालुक्यामधून सातारा मार्गे पुढे जाणार आहेत आणि त्या ट्रकमध्ये दगड, अनधिकृत दगड असल्याची माहिती मिळाली. अशा प्रकारे माहिती मिळाल्यानंतर रात्री 12-12:30च्या दरम्यान मी माझे एक लिपिक आणि आमचे एक शिपाई असं सगळ्यांनी मिळून महाड नाका येथे सापळा लावायचं ठरवलं. त्यानुसार आम्ही 12:30 पाऊणच्या दरम्यान तिथे राहिलो असता, आम्हाला उभे राहिलो असता आम्हाला 2 ट्रक तिथे नेताना दिसले. त्या ट्रककडे पावती होती, मात्र त्या पावतीवरती 8 तारीख होती आणि मी त्यावेळेला साधारण 1:15ची वेळ झाली होती आणि एक तारीख संपलेल्या पावत्या होत्या त्या आणि त्यांच्याकडे झाकलेले पण नव्हते ट्रक. एकतर बेसिकली आपल्याकडे सूर्योदयापासून सूर्यास्त या वेळेतच gaun खनिजाची वाहतूक करणं हे शासन मान्यता आहे, पण तरीही ही वाहतूक रात्री अपरात्री होत होती आणि त्यामुळे आणि महाबळेश्वर इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे महाबळेश्वरमध्ये जे वनस्पती आहेत, जे वन्यजीव आहेत, त्यांची सगळ्यांची त्यांना काही पुढे त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही रात्रीची ॲक्टिव्हिटी घेतली आणि रात्री 12:30च्या दरम्यान, साडेबारा नाही सॉरी 1:30च्या दरम्यान हे ट्रक आम्ही 2 पकडले. त्याच्यानंतर मला माहीत होतं की आणखीन काही ट्रक यायची शक्यता आहे, म्हणून हे ट्रक ऑफिसला लावून परत आम्ही गेलो पुढचे ट्रक घ्यायला, त्याला आणखीन 3 ट्रक आम्हाला सापडले. अशा प्रकारे आम्ही 5 ट्रकवरती अनधिकृत वाहतूक करत असताना म्हणून दंड केलेला आहे आणि अनधिकृत वाहतूक जी आहे ती रात्रीची होत असल्यामुळे ती अनधिकृत ठरलेली आहे आणि त्या प्रकरणी आम्ही 5,65,000चा दंड आज यांना ठोठावलेला आहे आणि हा दंड वसूल करण्याची कार्यवाही देखील व्यवस्थित केली जाईल.
नमस्कार, मी पूजा भोसले, VM Marathi न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. महाबळेश्वर मार्गे जांभळा दगडाची अनलिगल वाहतूक होत असताना tahasildar मॅडमला याची खबर मिळाली व त्यांनी रात्री 12च्या सुमारात आपल्यासोबत 2 कर्मचाऱ्यांना घेऊन व पोलिसांच्या मदतीने सापळा रचला व सुमारे 1 ते 1:30च्या दरम्यान 5 ट्रक पकडण्यात आले व ते ट्रक tahasildar येथे घेऊन येण्यात आले. त्याचप्रमाणे गौण खनिजाची सूर्योदय ते सूर्यास्त या वेळेतच वाहतूक करायची असते, पण या नियमाची अंमलबजावणी न झाल्यामुळे या ट्रक वाहतूक धारकांना 5,65,000चा दंड ठोकवण्यात आलेला आहे.